अहमदाबादमधल्या भीषण विमान अपघातामध्ये जवळपास तीनशे लोकांचे प्राण गेले, पण या संपूर्ण अपघातामध्ये मीडियासाठी महत्त्वाचं काय होतं तर या अपघातामध्ये भगवद्गीता कशी वाचलेली आहे याचं रिपोर्टिंग. एक नहीं बल्कि दो चमत्कार, सब कुछ तबाह लेकिन भगवद्गीता सलामत अशा पद्धतीचे मथळे देऊन अगदी जोरजोरात याचं रिपोर्टिंग करण्यात आलं. गंमत म्हणजे आज तकच्या रिपोर्टर श्वेता सिंग अँकर पण आहेत, ज्यांनी नोटबंदीच्या वेळी त्या दोन हजारच्या नोटेमध्ये चीप असल्याबद्दलचं रिपोर्टिंग केलेलं होतं, इलेक्ट्रॉनिक चीप. त्याच यावेळी ती भगवद्गीता कशी सुरक्षित राहिली याच्याबद्दलचं रिपोर्टिंग करत होत्या आणि त्याच्याबद्दलचे कुठलेही प्रश्न त्यांना पडत नव्हते की ही भगवद्गीता नेमकी सुरक्षित कशी राहिली, कोणाची असू शकते, ती प्रवाशांची होती की त्या ज्या हॉस्टेलवरती ते विमान कोसळलं त्यांच्यापैकी कोणाच्या विद्यार्थ्यांची असू शकते. पण असल्या कुठल्याही बेसिक गोष्टींचा विचार न करता मथळे मात्र चमत्काराचे आणि कशा पद्धतीनं सगळं बेचिराग पण भगवद्गीता सलामत अशा पद्धतीनं एक प्रकारे त्या धर्मग्रंथाचाच हा महिमा किंवा चमत्कार अधोरेखित करण्याकडं माध्यमांचा कल होता. आता आज टाइम्स ऑफ इंडियामध्ये जी बातमी आलेली आहे त्याच्यानुसार ज्या व्यक्तीला पहिल्यांदा ती भगवद्गीता सापडली त्याला सोबत अजून काय काय सापडलं याचे सुद्धा डिटेल्स आलेले आहेत. जवळपास सत्तर तोळे सोनं, ऐंशी हजारांची कॅश आणि ती भगवद्गीतेची प्रत असं सगळं त्या व्यक्तीला सापडलेलं होतं, ज्याचं नाव आहे राजू पटेल. आणि हे राजू पटेल कोण आहेत तर ते कन्स्ट्रक्शन बिझनेसमॅन आहेत, बांधकाम व्यावसायिक आहेत. आणि जेव्हा ही घटना घडली तेव्हा ते तिथून काही अंतरावरती होते आणि त्याच्यानंतर ते तिथं गेले आणि त्यांना मग तिथं या सगळ्या गोष्टी सापडल्या. तिथल्या ढिगाऱ्यामध्ये त्यांना सत्तर तोळं सोन सोनं सापडलं, ऐंशी हजारांची कॅश आणि काही लोकांचे पासपोर्ट आणि ही भगवद्गीता जी त्यांनी नंतर पोलिसांना पण सुपूर्द केलेलं आहे. आता हे अशा पद्धतीच्या ज्या घटना आहेत त्या काही पहिल्यांदा घडलेल्या नाही आहेत. म्हणजे मी तुम्हाला यादी वाचून दाखवतो की हे असं कधी कधी झालेलं आहे. दोन हजार एकमध्ये जेव्हा अमेरिकेत ट्विन टॉवर्सवरती तो नऊ अकराचा हल्ला झालेला होता तेव्हा सुद्धा बायबलचं एक पेज कसं सुरक्षित राहिलेलं आहे याच्या बातम्या आलेल्या होत्या. दोन हजार सतरामध्ये आयसिसच्या हल्ल्यामध्ये एका मशिदीमध्ये जेव्हा हल्ला करण्यात आला त्याच्यानंतर कुराणची प्रत कशी सुरक्षित राहिलेली आहे याच्याबद्दलच्या बातम्यासुद्धा आलेल्या होत्या. आणि आता त्याच मालिकेमध्ये अहमदाबादमधल्या या विमान अपघातानंतर भगवद्गीता कशी सुरक्षित राहिलेली आहे अशा पद्धतीचे काहीसे थोडेसे लॉजिकला चॅलेंज करणारे दावे जे आहेत ते समोर येत आहेत. आणि मी जी जी तुम्हाला यादी वाचून दाखवली, प्रत्येक मोठ्या दुर्घटनेमध्ये अशा पद्धतीनं काहीतरी धर्मग्रंथाबद्दलच्या या बातम्या चमत्कारिक पद्धतीने येतात. आणि दोन हजार एकमध्ये अमेरिकेत जेव्हा हा हल्ला झालेला होता ट्विन टॉवर्सवरती, तेव्हा सुद्धा बायबलचं एक पेज त्या संपूर्ण मेटलला कसं चिकटून बसलं आणि नंतर ते म्युझियममध्ये सुद्धा ठेवण्यात आलेलं होतं. नाईन इलेव्हनचं जे नॅशनल म्युझियम करण्यात आलेलं होतं अमेरिकेमध्ये, त्याच्यामध्ये ते बायबलचं पेजसुद्धा त्यांनी ठेवलेलं होतं आणि त्या पेजवरचा मजकूर होता, Retaliation, yeah, we have heard that it hath been said, an eye for an eye and a tooth for a tooth, but I say unto you that resist not evil, but whoever shall smite thee on the right cheek, turn to him on the other also. म्हणजे एक प्रकारे तुम्ही केलेल्या दुष्कृत्यांचा कसा परिणाम होऊ शकतो याच्याबद्दल बायबलमध्ये जे लिहिलेलं आहे ते सांगणारं हे पेज होतं. आणि जेव्हा पोप या म्युझियमला भेट देणार होते तेव्हा हे पेजसुद्धा त्यांच्या दर्शनासाठी तिथं ठेवण्यात आलेलं होतं. आता भगवद्गीता या संपूर्ण विमान दुर्घटनेमध्ये जेव्हा वाचते तेव्हा हा प्रश्न पडायला पाहिजे की जर एखाद्या प्रवाशाच्या हातामध्ये ती होती की जो प्रवासी अतिशय भक्तिभावानं श्रद्धेनं ती घेऊन चाललेला होता, तर त्याचा मात्र मृत्यू होतो आणि ती पुस भगवद्गीता फक्त सुरक्षित राहते. आता ती नेमकी प्रवाशाची होती का कुठल्या मेडिकलच्या विद्यार्थ्याची होती हे आपल्याला माहिती नाही. आता काही बातम्या अशा पण येत आहेत की मैथिली पाटील नावाची जी महाराष्ट्रीयन मुलगी होती तिच्या हातामध्ये, कारण ती कृष्णभक्त होती आणि म्हणून ती भगवद्गीता तिनं बाळगलेली होती. अर्थात याच्याबद्दल अजून पुष्टी मिळालेली नाही आहे, पण हा विचार नक्कीच करण्यासारखा आहे की ज्या व्यक्तीची श्रद्धा भगवद्गीतेवरती आहे तिचा याच्यामध्ये मृत्यू होतो, ती वाचू शकत नाहीये, पण केवळ पुस्तक वाचतं म्हणजे याचा अर्थ देवाला फक्त पुस्तकं प्रिय आहेत का, केवळ कागद प्रिय आहेत का, व्यक्ती प्रिय नाही आहेत का? त्या संपूर्ण दुर्घटनेमध्ये एक चिमुकलं कुटुंब की अगदी लहान बाळं आहेत, ते सगळे प्रवासाला निघालेले होते युरोपमधल्या, त्यांचा पण याच्यामध्ये मृत्यू झाला, पण पुस्तक सुरक्षित राहिलं. आता त्या पुस्तकाबद्दल सुद्धा म्हणजे एक साधं लॉजिक सायन्स काय सांगतं तर कुठलाही कागद जो आहे तो चारशे एक्कावन्न फॅरेनहीट इतक्या तापमानाला जळून खाक होतो आणि एअर इंडियामध्ये त्या विमान अपघातामध्ये जो स्फोट झाला तो या तापमानाच्या जवळपास चारपट इतका होता, म्हणजे आ अठराशे बत्तीस फॅरेनहाईट इतक्या टेम्परेचरचा तो स्फोट होता. मग जर तो स्फोट झाला त्याच्यामध्ये सगळं काही जळतं, तर मग ही भगवद्गीता कशी वाचू शकली याच्याबद्दल लॉजिकनं खरं तर विचार व्हायला हवा. आणि जी मी तुम्हाला मालिका सांगितली की याच्या आधी प्रत्येकच दुर्घटनेमध्ये अशा पद्धतीनं काहीतरी एक चमत्कारिक पद्धतीनं धर्मग्रंथ आपले कसे वाचलेले आहेत याच्याबद्दलचे दाखले दिले जातात आणि असे दाखले दिले जातात त्यावेळी आपण किमान काही प्रश्न उपस्थित केले पाहिजेत, ना की त्याच्यावरती अंधश्रद्धेनं किंवा डोळे झाकून त्याच्यावरती विश्वास ठेवला पाहिजे. आणि याचं मीडियानं रिपोर्टिंग कसं केलं तर बघा, स्पेशल शो याच्यावरती केले गेले आणि त्या बातमीत असं म्हटलं गेलं की प्लेन प्लेन क्रैश साइट पर दो ऐसी घटनाएं सामने आई हैं जो विज्ञान और तर्क की सीमाओं से अधिक आस्था और चमत्कार की मिसाल बन गई है. जहां एक और इस दर्दनाक हादसे में दो सौ पैंसठ लोगों की जान चली गई, वहीं प्लेन में ग्यारह ए सीट नंबर पर बैठे रमेश विश्वास चमत्कारिक रूप से जिंदा बच गए. लेकिन इससे भी अधिक आश्चर्य की बात यह रही कि हादसे के मलबे में एक भगवद गीता का सही सलामत हालत में मिलना. भीषण आग के बीच भी उसके पन्नों को कोई खास नुकसान नहीं हुआ. मलबा हटा रहे लोग इसे किसी चमत्कार से कम नहीं मान रहे हैं. म्हणजे या अपघातानंतर खरं तर सुरक्षेबद्दलचे किंवा एकूणच विमान व्यवस्थेबद्दलचे बेसिक प्रश्न जे आहेत त्याच्याबद्दल जास्त चर्चा गांभीर्यानं मीडियानं करायला हवी, पण त्याच्याऐवजी भगवद्गीतेची ही चर्चा जी आहे ती कसा चमत्कार झालेला आहे अशा आविर्भावामध्ये तिचं वार्तांकन जे आहे ते केलं. या विमान अपघातामधून जो एकमेव व्यक्ती बचावला, रमेश कुमार विश्वास नावाचा, त्याच्याबद्दल लोक संशय व्यक्त करत होते, म्हणजे की तो कसा बचावला, त्याच्यामुळेच तर अपघात झालेला नाहीये का, त्यानं उडी मारली म्हणून विमानाचा स्फोट झाला का, इथपासूनचे दावे केले जात होते. म्हणजे एखादा व्यक्ती वाचल्यानंतर तुम्ही त्याला संशयानं बघता, पण जेव्हा भगवद्गीता वाचलेली आहे असं कोणी सांगतं त्याच्यानंतर मात्र एकही प्रश्न तुमच्या मनामध्ये येत नाहीये आणि ती गोष्ट तुम्ही चमत्कार आहे किंवा श्रद्धेनं पूर्णपणे स्वीकारता, हा पण याच्यातला विरोधाभास जो आहे तो लक्षात घेतला पाहिजे. आता याच अपघाताशी रिलेटेड अजून एक महत्त्वाची बातमी ही आहे की जो तो ऐतिहासिक व्हिडिओ होता, थरारक व्हिडिओ होता की ज्या व्हिडिओमध्ये ते विमान कोसळतानाची दृश्य कैद झाली, तो व्हिडिओ सतरा वर्षांच्या एका मुलानं रेकॉर्ड केलेला आहे, जो गुजरातमधल्या एका खेडेगावातून आपल्या मिलिटरीतनं रिटायर झालेल्या वडिलांची नोकरी तिथं अहमदाबादमध्ये नुकतीच लागलेली होती आणि दोन दिवस आधीच तो एअरपोर्ट शेजारच्या त्या घड्या घरामध्ये भाड्यानं राहण्यासाठी आलेला होता आणि आपल्या गावाकडच्या मित्रांना विमान कसं उडतं हे दाखवण्यासाठी म्हणून त्यानं मोबाईल हातामध्ये घेतला आणि तो संपूर्ण व्हिडिओ जो आहे तो त्याच्या कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड झाला.
मी तुम्हाला गोष्ट ही यासाठी सांगतोय, काही दिवसांपूर्वी ए एन आय नावाची जी वृत्तसंस्था आहे ती कॉपीराईट क्लेमच्या नावाखाली अगदी म्हणजे जे नेत्यांचे बाईट्स आहेत की ज्या नेत्यांना तुम्ही निवडून दिलेलं आहे, आपल्या पैशातनं ते सरकारी कार्यक्रम करत असतात, त्यांच्या बाईटवरती आणि अगदी चार पाच सेकंदाच्या बाईटवरती सुद्धा ए एन आय चाळीस चाळीस लाखांची खंडणी मागतंय, ज्याच्यामध्ये खरं तर इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट कुठलाही नाही आहे. म्हणजे इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट काय असतं की ज्याच्यामध्ये तुमची काहीतरी मेहनत आहे, तुम्ही काहीतरी इंटेलेक्च्युअली इन्व्हेस्ट केलेलं आहे. आणि दुसरीकडे या मुलानं रेकॉर्ड केलेला हा व्हिडिओ जो म्हणजे खरं तर त्याच्यामध्ये जे कैद झालेलं आहे ते इतकं भयानक दृश्य आहे आणि अगदी राष्ट्रीय मीडियापासून ते इंटरनॅशनल मीडिया सगळ्यांनी हा व्हिडिओ वापरलेला आहे. पण त्या बदल्यामध्ये त्या सतरा वर्षांच्या मुलाला काय मिळालं, त्याला का इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईटच्या अंतर्गत मोबदला मिळू नये? आणि जर साध्या साध्या बाईटसाठी एन आयला इतके लाखो रुपये मिळत असतील तर याला तर किमान कोटभर रुप रुपये तरी द्यायला पाहिजेत या सगळ्या मीडियानं, पण ते मात्र कुणी आजवर दिल्याची बातमी नाही आहे. त्यामुळं एकीकडे चमत्काराबद्दलच्या बातम्या येत आहेत, दुसरीकडं जे बेसिक प्रश्न आहेत त्याच्याबद्दलची चर्चा मात्र होताना दिसत नाही आहे. आणि हे असे चमत्कार प्रत्येकच मोठ्या दुर्घटनेमध्ये सगळ्याच धर्मांच्या बाबतीत का होत असतात हा पण याच्यातला विचार करण्यासारखा प्रश्न आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं? अहमदाबादमधल्या त्या विमान दुर्घटनेमध्ये भगवद्गीतेच्या वाचण्यामागं कारण तुम्हाला काय वाटतं? कमेंट्समध्ये नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.